नमस्कार मंडळी, CookwithHarshaमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवत आहे आखाड विशेष पार्टीसाठी झणझणीत असं कोल्हापुरी मटण. तर हे मटण बनवण्यासाठी अर्धा किलो एवढं मटण घ्यायचं, तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. मटणामध्ये आता एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद टाकायचं आणि हे मीठ आणि हळद मटणाला छान चोळून घ्यायचं. यामुळे मटणाला जे पीसेस असतात ते चव छान येते त्याला. पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून घ्यायचं. पाच मिनिटानंतर कुकर घेतलाय, कुकरमध्ये एक चम्मच तेल टाकायचं, अर्धा बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत छान परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये मीठ आणि हळद लावलेलं मटण टाकून घ्यायचं. मटण छान तीन ते चार मिनिटापर्यंत हाय फ्लेमवर फ्राय करून घ्यायचंय. फिरवत फिरवत फ्राय करायचं जेणेकरून जळणार नाही आणि हाय फ्लेमवर फ्राय केल्यामुळे मटणाच्या पीसेसला छान टेस्ट येते आणि ज्युसी बनतं. तीन ते चार मिनिटानंतर बघा या मटणाला थोडं पाणी सुटलेलं आहे. आता काय करायचं, आता यावर कुकरचं झाकण न ठेवता साधी प्लेट ठेवायची आणि दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची लो फ्लेमवर. दोन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मटणाला आपलंच असं पाणी सुटलेलं आहे. जर तुम्ही हे मटण पातेल्यामध्ये शिजवणार असाल, कुकरमध्ये शिजवायचं नाही तर झाकणावर पाणी टाकून अर्धा घंटा लो फ्लेमवर शिजवायचं. मी कुकरमध्येच याला शिट्टी काढून घेणार आहे. तर एक ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे आणि गरमवाला पाणी टाकलंय. पाणी टाकून थोडं मिक्स करून घ्यायचं आणि आता कुकरचं झाकण लावून याला लो टू मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या पूर्ण होईपर्यंत, कुकर थंड होईपर्यंत या कोल्हापुरी मटणासाठी स्पेशल असं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी लोखंडी तव्यावर दोन टीस्पून एवढे तीळ घ्यायचे पांढरेवाले, दोन टीस्पून एवढे धने, एक टीस्पून एवढं जिरं आणि हे लो फ्लेमवर याचा कलर बदलत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. बिलकुल अशा प्रकारे त्याचा कलर छान सोनेरी असा थोडा डार्क झाला की एका प्लेटमध्ये हे सगळं साहित्य जे आहे ते काढून घ्यायचं. त्याच तव्यावर आता काही खडे मसाले घेतले, ज्यामध्ये तीन हिरव्या विलायच्या, तीन लवंग, चार ते पाच मिरी, एक छोटा तुकडा स्टारफुलचा घेतलाय, कलमीचा छोटा तुकडा आणि जावित्रीचा छोटा तुकडा. हे सगळं तेल टाकून सुगंधित होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि हे सुद्धा जिरं धने ज्या प्लेटमध्ये काढलं होतं त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे दोन चम्मच दगडफूल घेतलंय, याला काळं फूल सुद्धा म्हणतात. हे सुद्धा लो फ्लेमवर थोडं डार्क कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचं, यामुळे भाजीला कलर छान येतो. आणि हे सुद्धा धने जिऱ्याच्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं, हे बाजूला थंड करायला ठेवून द्यायचं. त्याच तव्यावर आता मी अर्धा वाटी एवढं खोबरं थोडंसं बारीक स्लाइस करून घेतलंय, जेणेकरून मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक केलं जाईल. थोडं तेल घालायचं आणि खोबऱ्याला जोपर्यंत थोडा काळसर असा कलर येत नाही, याच्यावर पॅचेस पडत नाही अशा प्रकारे तोपर्यंत छान भाजून घ्यायचं.
मग इथे खोबरं छान भाजून झालंय. खोबरं छान भाजलं की भाजीला कलर सुद्धा छान येतो. हे सुद्धा एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्याच तव्यावर आता तीन मीडियम साईजचे कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर भाजायचे जोपर्यंत कांदे छान कॅरमलाइज होत नाही, बिलकुल अशा प्रकारे. तर इथे बघू शकता कांद्याला थोडा डार्क कलर आलेला आहे. आता त्यामध्येच लसण घालायचं आहे. तर दोन गठ्ठे लसण घेतले होते, म्हणजे साधारणतः तीस ते पस्तीस पाकळ्या आहेत आणि तीन इंच आल्याचा तुकडा घेतलाय. आलं लसण सुद्धा या कांद्याबरोबर जोपर्यंत लसणावर पॅच पडत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. अशामुळे लसण भाजल्यामुळे भाजी खूप छान टेस्टी होते. तर अशा प्रकारे बघा आलं लसण आणि कांदा हे छान भाजला गेलाय. त्याच तव्यावर आता साईडला करून कांदा वगैरे टोमॅटो घालायचे. एक मीडियम साईजचं टोमॅटो असं रफली चॉप करून घेतला आहे. टोमॅटोवर जोपर्यंत ब्लॅक स्पॉट येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आता कोथिंबीर घालायचं आहे. मुठ्ठीभर एवढा कोथिंबीर घातलाय. जर कोथिंबीरच्या काड्या असेल तुमच्याकडे जाडवाल्या तर फारच छान, पण माझ्याकडे आज नव्हतं म्हणून मी कोथिंबीरच घातलाय. तर कोथिंबीर जोपर्यंत नरम होत नाही, थोडं चिमल्या जात नाही तोपर्यंत कांद्या लसण यासोबतच भाजून घ्यायचा. आणि कोथिंबीर भाजून झाला म्हणजे थोडं चिमला की हे गॅस बंद करून खोबऱ्याच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आधी सुका मसाला म्हणजे तीळ धणे वगैरे भाजून घेतलं होतं, खडे मसाले, ते पहिले बारीक करून घ्यायचे पाणी न घालता. कारण जर आपण कांदा खोबऱ्यासोबत बारीक केलं तर हे व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून हे आधीच वेगळं असं बारीक करून ठेवायचं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण कांदा खोबरं लसण टोमॅटो सगळं भाजून ठेवलं होतं ते सुद्धा घालून घ्यायचं. सगळा मसाला जर एकाच भांड्यात बसत असेल तर एकाच वेळेला तुम्ही बारीक करू शकता, नाहीतर दोन वेळा बारीक करायचं. पाणी घालायचं थोडं आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. मसाला आपला तयार आहे. इकडे कुकरला शिट्ट्या झाल्या, कुकर थंडही झालेला आहे आणि मटण पण व्यवस्थित बॉईल झालेलं आहे. तुम्ही हा सूप पिण्यासाठी वापरू शकता. यामधला भाजीला फोडणी घालण्यासाठी थोडं मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये तीन मोठे चम्मच तेल टाकायचं. तेल तापलं की दोन तमालपत्र टाकायचे आणि ही चरबी असते मटणाबरोबरच मिळते, ती वेगळी काढून घेतली होती, धुवून घेतली आणि तेलामध्ये छान आता एखादा मिनिट फ्राय करायची. असं केल्यामुळे भाजी छान टेस्टी बनते. चरबी छान फुलली की यामध्ये तयार केलेला जो कोल्हापुरी मटण मसाला आपण वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं पूर्ण. आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे जे वाटण आहे किंवा हा जो मसाला आहे छान मस्त डार्क कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा. फिरवत फिरवत परतवायचा, जेणेकरून हा मसाला बुडाला लागणार नाही गंजाच्या. तर इथे बघू शकता मसाल्याचा डार्क कलर आला आहे. मसाला छान मस्त परतला गेलाय. तीन ते चार मिनिट हा मसाला छान मी परतून घेतलाय. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची. बॉईल करताना आपण हळद घातली आहे, पण मसाल्यासाठी आणि रश्श्यासाठी म्हणून ही हळद घालायची, म्हणजे कलर छान येईल. आणि दोन चम्मच इथे मी लाल तिखट घालताय. तसं मराठवाड्यामध्ये किंवा कोल्हापूर साईडला कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला घालतात, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी लाल तिखट घातलंय. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर दोन चम्मच ते घाला आणि अर्धा चम्मच मिरची पावडर घाला.
तर हे सुके मसाले टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटापर्यंत फिरवत फिरवत हे सुके मसाले छान परतून घ्यायचे आणि नंतर जे आपण बॉईल करून ठेवलेलं मटण होतं ते टाकायचं. फक्त पीस टाकायचे मटणाचे, रस्सा किंवा जे स्टॉक आहे किंवा जे सूप आहे ते नाही टाकायचं. मटणाचे पीस टाकून मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटापर्यंत हे मटण पीस मसाल्यासोबत छान परतून घ्यायचे. तर झाकण ठेवून घेऊ आणि दोन मिनिटं शिजून घ्यायचं. दोन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता हा जो मसाला होता त्याला थोडं तेल सुटलेलं आहे. तर मसाल्याचं पाणी नाही सुटलं आहे, त्यामुळे हे मसाला जळू शकतो. म्हणून यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी घालायचं आहे. गरम पाणीच वापरायचं मिक्सरचं भांडं धुवायला सुद्धा. पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून परत दोन मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान पाणी सुटलंय, तेल वर आलेलं आहे. मसाला सोबत हे जे मटणाचे पीसेस आहेत ते मस्त शिजले गेलेले आहेत. चव छान यावी म्हणून बारीक चिरलेला कोथिंबीर घालू शकता तुम्ही या स्टेजला. थोडा कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये जो आपण उकळलेलं पाणी होतं, मटण उकळलेलं पाणी, ते घालून घ्यायचं आणि सोबतच गरम पाणी सुद्धा घालायचं आहे. तर रस्सा कितपर्यंत हवाय तुम्हाला, कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. दोन कप इथे मी पाणी घातलेलं आहे आणि गरम पाणी घालायचं कुठलीही रश्श्याची भाजी करायची असेल तेव्हा. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे की मटण बॉईल करताना मीठ घातलंय हे फक्त रश्श्यासाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. तर अर्धा चम्मच इथे मीठ घालून फिरून घेतलं आहे व्यवस्थित आणि आता झाकण ठेवून दहा मिनिटापर्यंत याला शिजून घ्यायचं. झाकण अर्धच ठेवायचं, पूर्ण पॅक नाही करायचं. दहा मिनिटानंतर गॅस एकदम लो फ्लेमवर करायचा. लो फ्लेमवर परत चार ते पाच मिनिटं शिजवायचं. लो फ्लेमवर शिजवल्यामुळे तर्री छान येते मटणाच्या भाजीला किंवा कुठल्याही मसाला किंवा रश्श्याची भाजीला. नंतर मग शेवटी यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचं, फिरून घ्यायचं, गॅस बंद करायचं आणि झाकण ठेवून दोन मिनिटापर्यंत वेट करायचं. आणि दोन मिनिटानंतर मस्त झणझणीत असं कोल्हापुरी मटण तयार झालंय. एकदम चटकदार असं हे झणझणीत कोल्हापुरी मटण आणि याच्यासोबत मस्त ज्वारीची भाकरी असा माझ्याकडे बेत होता. तुम्ही ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.